सत्या मंजूचं नवीन आव्हान, मंजूने स्वीकारलं नवीन चॅलेंज. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. सत्या मंजूचं लग्न झालंय आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात नवीन ड्रामा बघायला मिळतोय आणि या सगळ्यातच आता मंजूच्या कामावर सुद्धा ड्रामा होताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे मंजूचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्यावेळी तिथे जमलेली मंडळी मंजूवर बोट उचलतात आणि म्हणतात की सर, तुम्हाला वाटत नाही का मंजूचा लवकर सत्कार होतोय म्हणून, तेही अशा वेळी जेव्हा जेलमधली गुंड पळून जातात. हे ऐकल्यावर मंजू आणि सत्या थोडे हैराणच होतात. पण याच वेळी मंजू एक मोठा निर्णय घेते आणि ती सगळ्यांसमोर म्हणते की मी तुम्हा सगळ्यांना वचन देते, जोपर्यंत पळालेल्या गुंडांना मी जेरबंद करत नाही तोपर्यंत हा सत्कार मी स्वीकारणार नाही. आणि हे ऐकून सत्या खूप खुश होतो. तर सत्या आणि मंजूने सध्या नवीन चॅलेंज घेतलेला आहे. मंजूचा सत्कार होणार होता, पण आता मंजूने तो सत्कार स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. तिने ठरवलंय की ते हे आव्हान पूर्ण केल्याशिवाय स्वीकारणार नाही म्हणून. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे पळालेल्या गुंडांना आता सत्या आणि मंजू मिळून कसे पकडणार आणि मंजूचा सत्कार समारंभ पूर्ण होणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय, नवीन चॅलेंज बघायला मिळतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.